कर्मचारी संघटनांचा देशव्यापी संप. याबाबत अधिक वृत्त असे की जुनी पेन्शन व आठव्या वेतन आयोगाचे गठन यासह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सत्रात एक तास वॉकआउट करून देशभरातील कर्मचारी अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. केंद्र सरकारने सदर केलेल्या अर्थसंकल्पात कर्मचारी कामगारांसाठी कोणतीच तरतूद केलेली नाही. राज्य सरकारचाही समन्वय समितीच्या अपेक्षेप्रमाणे अहवाल किंवा भूमिका अनुकूल वाटत नाही, कारण सवलतही नाही. P F R D A कायदा रद्द करून सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, नवीन शैक्षणिक धोरणांचा पुनर्विचार करावा, कंत्राटी कर्मचारी कामगारांची सेवा नियमित करावी, आठव्या वेतन आयोगाची स्थापना करावी, अठरा महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी अदा करावी, खाजगीकरण कंत्राटीकरणाचे धोरण बंद करावे, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचे पदोन्नती सत्र पुन्हा सुरू करावे, अनुकंप धारकांना एक वेळची बाब म्हणून विनाअट नियुक्ती द्यावे या मागण्यांबद्दल सरकारने मौन बाळगून आहे. दरम्यान जीवघेणी भाववाढ रोखण्यासाठी व बेरोजगारी कमी करण्यासाठी कोणतीच ठोस उपाययोजना होताना दिसत नाही. त्यामुळे अनेक अडचणींशी सामना करावा लागत असल्याने देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांची नाराजी व्यक्त होत असून संतप्त भावना निर्माण होत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाच्या या कर्मचारी विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी व जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आता देशभरातील कर्मचारी अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली आज सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशव्यापी संपात सहभागी झाले. महासंघाने पुकारलेल्या देशव्यापी संपात सहभागी होत शासकीय कार्यालयातील सकाळच्या सत्रात एक तास वॉकआउट करून केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी व निदर्शने करण्यात आली. यावेळी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, अध्यक्ष अशोकराव चौधरी, उपाध्यक्ष सुरेश पाईकराव, सरचिटणीस दीपक पाटील, कोषाध्यक्ष सुधीर पोद्दार, कार्याध्यक्ष राजेंद्र माडी, ज्येष्ठ सल्लागार एस यू तायडे, मोहन कापसे, वाल्मिक चव्हाण आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
द्यायचे नाही.
थोडंसं तुम्ही मागे सरा, पाईकराव दिसत नाही आम्हाला.
पाईकराव नाही दिसत, पाईकराव आले पाहिजे.
हा, त्यांच्यावर जास्त प्रेम आहे आमचं.
त्या महिला येत आहेत, दोन मिनिटं त्यांना घेऊन चला मॅडम. हम सब, हम सब, हमारी ताकद, हमारी ताकद. अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही? एकच मिशन, एका आलं का जायचंय. आणि त्याच्यानंतर जर संपात आपले पेन्शन लागू झाली नाही तर आपण बेमुदत संपावर जाण्याची सरकारला नोटीस दिली, ती सगळ्यांनी तयारी ठेवावी, एवढं फक्त आपल्याला सांगतो. संप आहे कामगार कर्मचाऱ्यांच्या विरोधात. आणि नुकतंच केंद्र सरकारने बजेट डिक्लेअर केलं, त्याच्यात कर्मचाऱ्यांच्या बाबतीतला जो पी डी I कायदा होता तो रद्द करण्याची कुठेही तरतूद केली नाही. अठरा महिन्यामध्ये कोविड काळामध्ये ज्या कर्मचाऱ्यांनी आपला महसूल शाखेय आरोग्य खात्यातल्या कर्मचाऱ्यांनी भरपूर काम केलेलं आहे, तो तो भत्ताही त्याच्या बाबतीतही तरतूद केलेली नाही. आणि परत कंत्राटीकरण आणि खाजगीकरणाचा जो कायदा आहे तोही सरकारने त्या बाबतीत कुठलीही सुतोवाच केलं नाही आणि त्या देशव्यापी संपाला आम्ही राज्य सरकारी कर्मचारी संघटना एक तासाचा बायकॉट करून त्यांना आम्ही संपामध्ये सहभाग म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि याच्याविरुद्ध महाराष्ट्र सरकारने जर पेन्शनच्या बाबतीत काही तरतूद केली नाही या बजेटमध्ये तर त्या आम्ही पुन्हा बेमुदत सगळ्या संपावर जाणार आहोत. हा महाराष्ट्र सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो. आज संपूर्ण भारतभर कामगार कर्मचारी यांच्या विरोधात शासनाने आत्ताच नुकताच आर्थिक बजेट डिक्लेअर केलेलं आहे. त्या आर्थिक बजेटमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कुठलीही सोयी सवलत त्यांनी जाहीर केलेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये फार मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. प महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा पेन्शनचा जो कायदा आहे केंद्र सरकारने जो करायला पाहिजे होता त्याच्या बाबतीत कुठल्याही बाबतीत सुतोवाच केलेला नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अठरा महिन्याच्या आमच्या कोरोना काळामध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांनी अहोरात्र जीव दिलेला आहे. काही कुटुंब त्याच्यात उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यांच्या अठरा महिन्याच्या महागाई भत्ता तो द्यायचं सरकारने त्यावेळेस काही लोक प्रस्ताव पाठवलेला होता, पण त्याच्यावरही कुठं तरतूद झालेली नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्मचाऱ्यांची जी भरती आहे ती अजून आजपर्यंत सरकारने पाहिजे तेवढं त्याच्यावर लक्ष दिलं नाही. खाजगीकरण आणि कंत्राटीकरण याच्यावर सरकार जास्त जोर देत आहे. प्रत्यक्षात जे कर्मचारी कामावर आहेत त्यांना मात्र त्यांच्या बाबतीतला मोबदला दिला जात नाही आणि त्यांना योग्य ते त्या पद्धतीने त्यांची भरती होत नाही. याच्या बाबतीत जो भारत देशचं आज आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनामध्ये राज्य सरकारी कर्मचारी संघटना म्हणून महाराष्ट्राची राज्य सरकारी कर्मचारी संघटना त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सुद्धा एक तासाचा वॉकआउट करत आहोत, हे आम्ही शासनाला निरीक्षण करू इच्छितो आणि महाराष्ट्र सरकारला हे सूचित करू इच्छितो की नुकताच आता आमचा पेन्शनचा प्रश्न आपला मार्गी लागण्याचं आपण आश्वासन दिलं होतं, त्यासाठी आम्ही संपही केलेला होता. आता त्याच्या बाबतीत जर या बजेटमध्ये मग महाराष्ट्र सरकारने जर काही तरतूद केली नाही तर पुन्हा आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत, हा सरकारला आमचा इशारा आहे. तर सरकारने आमच्या बाबतीत अंत पाहू नये एवढी आमची सरकारला कळकळी.